परभणी येथील संविधान अवमान प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करा, सासवड येथे पंकज धिवार यांची मागणी. परभणी येथील चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरील जागेत संविधान पुस्तिकेची प्रतिकृती उभारली आहे. कुणीतरी अज्ञात माथेफिरूने त्या पुस्तिकेची मोडतोड केल्याप्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीचं निवेदन रिपब्लिकन पक्षाचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज धिवार यांच्या नेतृत्वाखाली आर पी आय कार्यकर्त्यांनी सासवड येथे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना दिले. यावेळी युवक अध्यक्ष स्वप्नील कांबळे, रवी वाघमारे, अजय धिवार, संकेत सोनवणे, मयूर बेंगळे, युवराज धिवार, प्रस्मित धिवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
जो परभणीत अ, घडलेला प्रकार आहे हा चुकीचा प्रकार आहे आणि ज्या मातेफिरूने त्या संविधानाचं पुस्तक अ, अवमान केला आहे त्या मातेफिरूला कठोरात कठोर शासन व्हावे अशी आम्ही समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीने आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी करत आहे.
जय भीम. मी पंकज धिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाचं पुस्तक उभारलेलं होतं, त्या संविधानाच्या पुस्तकाची कुणीतरी माथे फिरून ते फेकून दिलं, तोडफोड केली. या घटनेचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. या ठिकाणी आम्ही आंबेडकर अनुयायी जमलेलो आहोत. तर जो कोण माथेफिरू आहे त्या माथेफिरूला तात्काळ अटक करून त्याला जास्तीत जास्त अशी कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि तमाम महाराष्ट्रातल्या आंबेडकर जनतेचं एवढंच म्हणणं आहे की संविधानाचा एका बाजूने जागर होत असताना दुसऱ्या बाजूला काहीतरी माथेफिरू असणारी लोक अशा पद्धतीने जर वर्तन करत असतील तर त्याला सरकारने अटकाव केला पाहिजे. जय भीम.